उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांच्यासमोर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा सादर केला. आमदार संजय शिंदे यांच्याकडूनही या प्रकल्पासाठी पाठपुरावा. सोलापूर जिल्हा हा पर्यटनासाठी खूप महत्त्वाचा जिल्हा असून येथे उजनी धरणात जलपर्यटन, एक्क्याण्णव धार्मिक स्थळे असल्याने धार्मिक पर्यटन, कृषी क्षेत्रात अग्रेसर असल्याने कृषी पर्यटन तसेच विनियार्ड पर्यटन विकसित होण्यासाठी पायाभूत सोयीसुविधा निर्माण केल्यास जिल्ह्याचा पर्यटनाच्या दृष्टीने सर्वांगीण विकास होऊन येथे देश-विदेशातील पर्यटकांची संख्या वाढून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांच्याकडे जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा सादर केला. आराखड्यात तात्काळ उपमुख्यमंत्री यांनी तत्वतः मान्यता देऊन यासाठी सुमारे दीडशे ते दोनशे कोटींच्या निधींची तरतूद करण्यात येईल असे सांगितले. सोलापूर जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा सादर करताना जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की, सोलापूर जिल्ह्याची भौगोलिक रचना खूप महत्त्वपूर्ण आहे. जिल्हा रेल्वे व रस्त्याने जोडलेले असून येथे महामार्गांची संख्या व दर्जा चांगला आहे. हा जिल्हा मंदिरांचा जिल्हा असून येथे चौऱ्याण्णव पर्यटन स्थळे आहेत. उजनी धरण निसर्गरम्य आणि पक्षी निरीक्षणासाठी प्रसिद्ध असून येथे ॲक्वॅटिक टुरिझम तसेच वॉटर स्पोर्ट टुरिझम मोठ्या प्रमाणावर विकसित होऊ शकते. उजनी धरणाचे नव्वद किलोमीटर लांबीचे पात्र असून येथे पर्यटकांना गोड्या पाण्याच्या समुद्राचा अनुभव येऊ शकतो. उजनी धरण राष्ट्रीय महामार्गाने जोडलेले असून या ठिकाणी पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी पाटबंधारे विभागाची जमीन उपलब्ध आहे. तसेच या ठिकाणी जगातील सर्वात मोठा जलतरण तलाव प्रस्तावित करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. या प्रकल्पांतर्गत उजनी धरण परिसरात पाटबंधारे विभागाच्या जागेवर मोठे पॅव्हिलियन निर्माण करण्यात येत असून यात माहिती तिकीट केंद्र, प्रतीक्षालय उभारण्यात येणार आहे. मनोरंजन केंद्र, हॉटेल्स, एक हजार क्षमतेचे मोठे सभागृह, बोर्डरूम, रॉकपूल, सर्व वयोगटासाठी भारतातील सर्वात मोठा जलतरण तलाव, water front deck, light house, boat ramp, marina boat parking, water sports, flying water boat, boat safari, cruise safari, aquatic life यासह अन्य सुविधा पर्यटकांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आपला सोलापूर जिल्हा हा धार्मिक पर्यटनातही अग्रेसर असून पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरपूर येथे येत असतात. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मंदिर व कुडल हत्तरसंग येथील संगमेश्वर मंदिर, बार्शीतील भगवंत मंदिर यांचाही धार्मिक पर्यटन स्थळांतर्गत विकास केला जात असून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. त्याचप्रमाणे उजनी परिसर आणि जिल्ह्यात कृषी पर्यटनाचा लाभ घेता येऊ शकतो. यासाठी होमस्टे, बैलगाडी सफर, बफेलो राईड, स्थानिक व पारंपरिक सण साजरे करणे, लोककला, मासेमारी याच्यासह अन्य सुविधा पर्यटकांसाठी उपलब्ध करण्यात येतील.
माळशिरस करमाळा परिसरात विनयार्ड पर्यटन निर्माण केले जाऊ शकते. यामध्ये विनयार्ड, मनोरंजन, bicycle ride, cheese tasting, hotels या सुविधा निर्माण करण्यात येतील, अशी माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. उजनी धरणाच्या पर्यटन विकास आराखड्यासाठी आमदार संजय शिंदे यांनीही सातत्याने पाठपुरावा केला. उजनीच्या सर्वेक्षणास वीस जूनपासून सुरुवात होणार आहे. कृषी व विनयार्ड आराखडा तीस जुलै रोजी तयार होईल. प्रकल्प अहवाल आणि अंतिम सादरीकरण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्यानंतर साधारणतः एक ते दीड महिन्यात प्रकल्पाला राज्य शिखर समितीची मान्यता मिळून पुढील काळात लवकरच या प्रकल्पाचे काम सुरू होईल. सोलापूर जिल्हा हा भारतातील एकमेव असा जिल्हा आहे ज्या ठिकाणी जल, कृषी आणि ग्रामीण पर्यटन यांचे अनोखे मिश्रण असलेला हा जिल्हा आहे. उजनी धरण हा या पर्यटन आराखड्याचा केंद्रबिंदू आहे. या प्रकल्पासाठी अंदाजे दीडशे ते दोनशे कोटींचा खर्च अपेक्षित आहे. देशी विदेशी पर्यटकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. या ठिकाणी विविध व्यवसायांची निर्मिती होऊन मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होणार आहे. स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणावर चालना मिळवून येथील ग्रामीण जीवनमान यांच्यात बदल घडवून त्यांची आर्थिक उन्नती साधली जाणार आहे. येथील लोकांना शाश्वत उत्पन्नाचा स्रोत कायमस्वरूपी उपलब्ध होणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.